तुम्ही कधी पाकिस्तानी सिरियल्स पाहिल्यात का? तुमच्यापैकी अनेकांनी पाहिल्याही असतील, पण आता तुम्हाला या सिरियल्स काही काळ तरी पाहायला मिळणार नाहीत, कारण ऑपरेशन सिंदूर नंतर भारत पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या तणावामुळे भारत सरकारने पाकिस्तानी कंटेंटवरती बॅन आणलाय. पण हे डिनाय करता येणार नाही की भारतात पाकिस्तानी सिरियल्स खूप फेमस आहेत. पण प्रश्न असा पडतो की भारतामध्ये टेलिव्हिजन इंडस्ट्री एवढी मोठी आहे तरी देखील पाकिस्तानी सिरियल्स का चालतात? त्याचं कारण काय असेल? इंडियन सिरियल्स पेक्षा पाकिस्तानी सिरियल्स कशा वेगळ्या आहेत? सांगते. एक काळ असा होता जेव्हा भारताच्या टीव्ही इंडस्ट्रीवरती एकता कपूरचं राज्य होतं. एकता कपूरने सास बहू सिरियल्सचा सेट केलेला बेंचमार्क अजूनही टेलिव्हिजनवरती राज्य करतोय. यात वर्षानुवर्ष चालणाऱ्या सिरियल्सचाही तितकाच मोठा रोल आहे. एखाद्या सिरियलने 1000 2000 एपिसोड कंप्लीट केले असतील तर ते त्यांच्यासाठी एक मोठी उपलब्धी असते. भारतातील कुमकुम भाग्य किती वर्षांपासून सुरू आहे? 2014 ते 2025 म्हणजे 11 वर्षांपेक्षा जास्त. पवित्र रिश्ता सुद्धा 6 वर्ष आरामात चालली आहे. भारतीय सिरियल्स वर्षानुवर्ष चालू राहतात, पण पाकिस्तानी सिरियल्सच्या बाबत नेमकं उलट आहे. त्यांच्या सिरियल्सला सुरुवात असते आणि शेवटही असतो. फार तर फार 2 ते 3 महिन्यांमध्ये सिरियल संपते. नूरजहां सिरियल 33 एपिसोड मध्ये संपली. mere humsafar 40 एपिसोड मध्ये संपली. थोडक्यात मर्यादित काळात एक कथानक पाहून संपवलं जातं, त्यामुळे त्यांची स्टोरी ऑडियन्सला जास्त क्रंची वाटते. पण फरक असा आहे की तिथं आठवड्यातनं एकदा किंवा 2 वेळा एपिसोड रिलीज केले जातात आणि इथं आपल्या देशातील प्रेक्षकांना डेली सोप्स आवडतात, म्हणूनच इथे जे काही कंटेंट विकलं जातं तेच कंटेंट तयारही केलं जातं. पण यामुळे होतं काय की भारतीय सिरियल्सच्या कथानक ताणत राहिल्यामुळं तोच तोचपणा येतो. यात काही सीन प्रत्येक सिरियलमध्ये कॉमन असतात. सुनेने बनवलेल्या स्वयंपाकात सिरियलमधल्या विलन्सकडनं जास्तीचं मीठ घातलं जातं. मेन कॅरेक्टर मेलं तरी त्याचा पुनर्जन्म दाखवला जातो. काही स्टोरीमध्ये हिरो श्रीमंत असतो, काही हिरोईन गरीब असते, तर काही सिरियलमध्ये उलट असतं. डेली एपिसोड असतो 20 मिनिटांचा, पण त्यात 15 मिनिटांचे फ्लॅशबॅक असतात. हमें ये रिश्ता मंजूर नाहीये, ये शादी नहीं हो सकती, मैं तुम्हारे बच्चे की माँ बनने वाली हूँ वगैरे वगैरे हिंदी सिरियल्समध्ये आतापर्यंत चाललं, पण इथून पुढच्या पिढीला फ्रेश कंटेंट हवंय. होतं काय की 5 ते 6 वर्ष चालणाऱ्या एका सिरियलच्या स्क्रिप्टिंग रायटिंगच्या प्रोसेसमध्ये अनेक स्क्रिप्ट रायटर येत जात राहतात, त्यामुळे कथानकामध्ये विसंगती निर्माण होते. यामुळे स्टोरीचा स्पीड स्लो होतो आणि यामुळे त्या स्टोरीत प्रेक्षकांची आवड टिकून ठेवण्यात लेखकही कमी पडतो. दुसरं कारण म्हणजे पाकिस्तानी सिरियलमध्ये सामाजिक मुद्दे जास्त घेतले जातात. आपल्याकडच्या सिरियल्समध्येही घेतले जातात, नो डाऊट. कलर्सने बालिका वधू, उतरन, नाना इज देश लाडो, उडान, सर्व्हिसवाली बहू आणि इतर असे अनेक शो लॉन्च करून स्टिरिओटाइप्स ब्रेक केले होते आणि भारतीय टेलिव्हिजनमध्ये बदल घडवून आणण्याचा सर्वोत्तम प्रयत्नही केला होता. त्यांनी TRP मध्ये खरोखरच चांगली कामगिरी देखील केली होती. पण शेवटी हे कथानक कुठेतरी पुन्हा सास सुनांच्या स्टोरीमध्ये कधी शिफ्ट होतं हे आपल्यालाही कळत नाही. तिसरं कारण म्हणजे आपल्याकडे सिरियल पाहणारा प्रेक्षक वर्ग तर मोठा आहे, पण तोच प्रेक्षक वर्ग त्या सिरियलला ट्रोलही करण्यात पुढे. त्याचं कारण म्हणजे आपल्या सिरियलमध्ये बियॉन्ड इमॅजिनेशन ड्रॅमॅटिक सीन दाखवले जातात. ये जादू है जीन का या मालिकेतील एक क्लिप व्हायरल झाली होती, जेव्हा त्यातला हिरो त्याच्या प्रेयसीसाठी त्याच्या शक्तीने चंद्राला खाली खेचून आणतो. जेव्हा त्याच्या शक्ती काम करत नाही तेव्हा तो चंद्राचा तुकडा घेण्यासाठी त्याच्या कारमधनं अंतराळात जातो. दिव्यदृष्टी या मालिकेत ऍक्ट्रेस तिच्या प्रियकराशी लग्न करण्यासाठी सरडा बनते, म्हणजे सरडी बनते. शो अधिकाधिक चांगला करण्यासाठी हा फक्त एक ट्विस्ट होता, पण प्रेक्षकांनी याला सोशल मीडियावरती बरंच ट्रोल केलं होतं. प्यार की थपकीमध्ये थपकीच्या प्रेमात पडणाऱ्या गोरिलाचं कॅरेक्टर दाखवण्यात आलं होतं. नागिनच्या 5व्या सीझनमध्ये अभिनेत्री सुरभी ज्योती आणि मोहित सहगलचा किसिंग सीन दाखवला, ज्यामध्ये सापाच्या काटेरी जीभ दाखवण्यात आल्या. इश्क में मरजावामध्ये त्या ऍक्टर्सचं डोकं भिंतीवर आपटलं जातं. डोक्याला मार लागल्यानंतर ती उघड्या सुटकेसमध्ये आपोआप पडते. ती सुटकेस देखील आपोआप झीप होते आणि रिधिमा त्यामध्ये अडकते. मग कोणीतरी तो सुटकेस घेऊन दूर जाऊन एका तलावात फेकून देतो. म्हणजे लॉजिक काय? ससुराल सिमरकामधील थप्पड मारली जाते तेव्हा ती पडद्यात अडकते, तिच्या गळ्याला फास बसतो. गोपी बहू नवऱ्याचा लॅपटॉप पाण्याने धुते. असे अनेक सीन लोकांना पटत नाहीत, कारण त्यांच्या आयुष्यात असं काही घडत नसतं. लोकांना रिलेव्हंट गोष्टी हव्या असतात, तेच पाकिस्तानी सिरियल्समध्ये दाखवल्या जातात. कथा सांगण्याची त्यांची पद्धत इतकी सोपी असते की जी लोकांना त्यांच्याशी जोडून ठेवते. याशिवाय पाकिस्तानी सिरियल्समध्ये लग्नाच्या एपिसोडसाठी फक्त 10 ते 15 मिनिटं स्क्रीन टाइम दिला जातो. एका दिवसात त्यांचं लग्न संपवलं जातं. भारतीय शोमध्ये लग्न एका महिन्यापर्यंत आरामात चालतं, पण ते लोकांनाही आवडतं, कारण सांस्कृतिक नियमांवर आधारित प्रेक्षकांच्या वेगवेगळ्या अपेक्षा असू शकतात. काहींना कंटाळवाणे वाटणारी गोष्ट इतरांना आकर्षक वाटू शकते, पण काही प्रेक्षकांना काही गोष्टी खटकतात, जसं की रात्री जड मेकअप आणि साड्या नेसून सिरियल्सच्या ऍक्ट्रेस झोपतात असं दाखवण्यात येतं. पण तेच पाकिस्तानी शो मधील लोक सामान्य माणसांप्रमाणे रात्रीचे साधे कपडे घालून झोपतात. या किरकोळ गोष्टी आहेत, पण ऑडियन्ससाठी अपिलिंग ठरतात. असं नाही की तिकडे फॅमिली ड्रामा दाखवला जात नाही, तिकडेही फॅमिली ड्रामा दाखवला जातो, तिथेही सासा सुनांची भांडणं दाखवली जातात, पण त्यात नॅचरल डायलॉग असतात, ग्राउंड रिअलिझम असतं, रिअलिस्टिक सेटिंग्स असतात. त्यांच्या सिरियल्समध्ये हिरोज आणि विलन एवढंच कॅरेक्टरला महत्व नसतं, प्रत्येक कॅरेक्टरला स्क्रीन टाइम दिला जातो. वल्गरिटी, व्हायलन्स, इव्हन ॲक्शन हे खूप कमी असतं, त्यामुळे ऑडियन्सला ते अपील होतं आणि अपीलिंग कंटेंट देणं हे स्टोरीचा प्लस पॉईंट असतो. तरीही पाकिस्तानचं प्रोडक्शन आपल्या तुलनेत कमीच दर्जाचं आहे. भारतात टेलिव्हिजन निर्मिती मोठ्या प्रमाणात होते. टीव्ही निर्मितीच्या बाबतीतही भारत काही कमी नाहीये, पण आपल्या स्क्रिप्टिंगमध्ये साधेपणा, लेखनाची खोली किंवा लिमिटेड एपिसोडवरती आपण भर दिला पाहिजे. अलीकडेच काही इंडियन न्यूज चॅनल्सने पोल घेतलेला की भारतीयांना पाकिस्तानच्या सिरियल्स एवढ्या का आवडतात. यामागे लोकांनीच कारणं अशी दिलीत की स्टोरी रिलेव्हंट असते, कमी एपिसोडमध्ये ती सिरियल संपवली जाते, शिवाय इथे तुम्हाला प्रत्येक चॅनलचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, पण पाकिस्तानी ड्रामा युट्यूबवरती फ्री पाहायला मिळतो. भारत सरकारने ज्या पाकिस्तानी सिरियल्स अलीकडेच बॅन केल्या त्या भारतात आणि युट्यूबवरती किती फेमस होत्या ते पहा.
नूरजहां सिरियल्स 33 एपिसोडमध्ये रिलीज झाली. त्याचा 31वा एपिसोड तब्बल 1 कोटी लोकांनी पाहिला. hania आमिर आणि फराह मुस्तफाचा मेन रोल असलेली kabhi main kabhi tum ही सिरियल, ज्याचा प्रत्येक एपिसोड हे 15 मिलियन पेक्षा पाहिला गेलाय. जेंटलमॅन नावाची ही सिरियल, जिला पहिल्याच 24 तासात 25 लाख व्ह्यूज मिळाले होते. याचा प्रत्येक एपिसोड 4 ते 5 मिलियन मध्ये जायचा. एकूण 40 एपिसोड असलेली मेरे हमसफर ही सिरियल, ज्याचा प्रत्येक एपिसोड हा मिलियन्स मध्ये जायचा. तेरी छाव में, ज्याच्या पहिल्याच एपिसोडला 24 मिलियन व्ह्यूज गेलेले. इश्क हुआ नावाची सिरियल, ज्याचा एकही एपिसोड असा नव्हता ज्याला 4 मिलियन पेक्षा कमी व्ह्यूज मिळाले असतील. असो, काहीही म्हणा, पाकिस्तानच्या इतर गोष्टींचं माहित नाहीये, पण सिरियल्स बनवण्यात मात्र त्यांना नक्कीच यश आलंय. तुम्ही देखील पाकिस्तानी ड्रामा पाहता का? पाहत असाल तर कमेंट करून नक्की सांगा आणि त्यांच्यामध्ये आणि आपल्या टीव्ही सिरियल्समध्ये काय फरक तुम्हाला दिसतो हे देखील कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.